सिंधुदुर्गात 20 गुंठे जागा आणि कोकणी घर. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी तळ Konkan मध्ये म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पूर्णपणे रस्त्याला लागून 20 गुंठे जागा, सोबतच नारळ, सुपारी, काजू, आंबा अशा झाडांची लागवड आणि कोकणी घर अशा प्रकारची property विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या property ची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनल जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा property ची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या property ची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या property चे जे ठिकाण आहे ते गाव मजदे, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे आंगणेवाडी, मालवण आणि विराम बाजारपेठ या गावांना जोडणाऱ्या मुख्य रस्ता लागूनच आपला 20 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर Plot आहे. मित्रांनो, मालवण शहरापासून मोजून फक्त 20 किलोमीटरच्या अंतरावरती आणि विराम बाजारपेठेपासून मोजून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती आपली आजची property आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की पूर्णपणे गावातील मुख्य रस्ता लागून आणि पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपला हा 20 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर Plot आहे. आणि सराउंडिंग एरिया तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे राहती लोकवस्ती तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता की आपल्या Plot चा मुख्य एंट्रन्सचा गेट आहे आणि इथूनच आतमध्ये आल्यानंतर पाहू शकता की जागा मालकांनी पूर्ण जागेला चिरेबंदी कंपाऊंड देखील केलेली आहे. सोबत नारळाच्या झाडांची लागवड देखील आपल्या जागेमध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपला Plot पूर्णपणे मुख्य रस्ता लागून असल्यामुळे तुम्हाला जर कमर्शियल या ठिकाणी जर काय करायचे असल्यास तुम्ही ते देखील या ठिकाणी करू शकता. सोबत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे वर्ग 1 20 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर Plot आहे. मित्रांनो, या property चे डॉक्युमेंटविषयी म्हणाल तर पूर्णपणे क्लिअर टायटल सातबारा आहे. स्वतंत्र सातबारा नकाशा तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे आणि एकूणच सातबारामध्ये नावं म्हणाल तर एकूण 4 नावं तुम्हाला या सातबाऱ्यामध्ये आहेत. मित्रांनो, पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो या जागेमध्ये आपल्या property मालकांनी विहीर देखील केलेली आहे आणि या विहिरीला वर्षाचे 12 महिने मोठ्या प्रमाणात पाणी देखील उपलब्ध असते. त्यामुळे तुम्हाला या जागेमध्ये पाण्याचे देखील कोणतेही टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही आहे. समोर तुम्ही समोर पाहू शकता की पूर्णपणे नारळाची लागती झाडे आणि विविध झाडांची लागवड देखील आपल्या या property मध्ये करण्यात आलेली आहे. सोबत इलेक्ट्रिसिटी म्हणाल तर इलेक्ट्रिसिटी मीटर देखील आपल्या जागा मालकांनी आपल्या जागेमध्ये घेतलेला आहे. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये असणाऱ्या झाडांची लागवड म्हणाल तर आपल्या जागेमध्ये तुम्हाला साधारण 20 ते 25 लागती नारळाची झाडे आहेत, त्यासोबत चिकूची झाडे आहेत आणि आंब्याची 10 एक झाडे, काजूची काही झाडे आणि विविध प्रकारची अन्य झाडे देखील आपल्या property मालकांनी आपल्या जागेमध्ये लावलेली आहे. मित्रांनो, property बघून तुम्हाला पहिला प्रश्न पडला असणार की ही property हे मालक का विकत आहेत. मित्रांनो, हे property मालक बाहेरगावी असल्यामुळे त्यांचे कंटिन्यू इथे येणे जाणे नसते, त्यामुळे property मेंटेन करणे त्यांना शक्य नसल्यामुळे त्या कारणामुळे मित्रांनो ही property हे मालक विकत आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर Konkan मध्ये सेकंड होम जर हवे असल्यास आणि छोटीशी वाडी म्हणजे झाडांची लागवड असलेली जर जागा हवी असल्यास तुमच्यासाठी हा Plot म्हणजेच ही property एक बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या जागेमध्ये असणाऱ्या कोकणी घराबद्दलची माहिती.
मित्रांनो, साधारण 15 ते 20 वर्ष जुने आपले घर आहे आणि पूर्णपणे चिरेबंदी आणि कौलारू छप्पर असलेले आपले घर आहे. मित्रांनो, पूर्णपणे मेंटेन असे घर आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या घराच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे मेंटेन असे आपले घर आहे आणि इथूनच एंट्री घेतल्यानंतर आपण पाहू शकता इथे आहे आपली पहिली म्हणजे पडवी. मित्रांनो, म्हणजेच आपला हॉल. हॉलमध्ये तुम्ही पाहू शकता की छोटा आणि कॉम्पॅक्ट साईजचा असा हॉल आहे आणि हॉलला लागून एक छोटा रूम देखील आहे, ज्याचा वापर आपले बाजार property मालक स्टोर रूम म्हणून करत आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही हे वाढवून या ठिकाणी एक बेडरूम देखील करू शकता. सोबत तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारे लाकडी आणि कौलारू छप्पर असलेले आपले घर आहे. इथूनच पुढे आला पाहणार आहोत आपला इथं म्हणजे मेन हॉल. मेन हॉल देखील आपण पाहू शकता की चांगला आणि मोठा असा हॉल तुम्हाला या ठिकाणी मिळतो आहे. सोबत तुम्ही पाहू शकता की इथूनच पुढे गेल्यानंतर या साईडला येतो आपला किचन आणि किचनला लागूनच आपला हॉल आहे आणि चांगल्या आणि आईस स्पेस आणि हवेशीर वातावरण आणण्यासाठी चांगल्यापैकी विंडोजचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. सोबत इथं पाहू शकता की इथे आहेत आपला बेडरूम. बेडरूम तुम्ही पाहू शकता की चांगला आणि आईस स्पेस असा आहे आणि या ठिकाणी कलर काम देखील नुकतेच या property मालकांनी केलेले आहे. इथूनच पुढे गेल्यानंतर पाहणार आपल्या आहे घराचा तो किचन आणि या साईडला आहे तो टॉयलेट बाथरूम. किचन तुम्ही पाहू शकता की ज्या पद्धतीमध्ये कोकणी पद्धतीत जसा किचन असतो त्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी किचन उपलब्ध आहे. सोबत इथं बाजूला आल्यानंतर पाहू शकता की इथे आहे आपला हँडवॉश बेसिन आणि इथूनच पुढे आल्यानंतर पाहू शकता की इथे आहे तो टॉयलेट बाथरूम. मित्रांनो, आपल्या या प्रॉपर्टीपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर जवळची बाजारपेठ म्हणजेच विरम बाजारपेठ तुम्हाला फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला लागणाऱ्या दैनंदिन गरजेच्या सर्व वस्तू देखील सहजपणे मिळून जातील. त्याचबरोबर आपली property मुख्य रस्त्याला लागून असल्यामुळे तुम्हाला आपला बस स्टॉप देखील आपल्या प्रॉपर्टीसमोर उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून मालवण बाजारपेठ किंवा मालवणचे जे समुद्र किनारे म्हणाल तर ते देखील तुम्हाला फक्त 20 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तो देखील आपल्याला 24 किलोमीटरच्या अंतरावरती आणि जवळचे रेल्वे स्टेशन म्हणजेच ओरस म्हणजेच सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन तुम्हाला साधारण 23 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. मित्रांनो, आता आपण वळूया आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे, ती म्हणजे आहे प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून आणि विरम बाजारपेठेपासून मोजून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती आपला 20 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर Plot आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणात नारळ, सुपारी, काजू, आंबा अशा झाडांची लागवड देखील आहे. सोबत तुम्हाला कोकणी घर देखील आहे आणि पाण्यासाठी विहीर देखील आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत 40 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जी property आवडली असल्यास किंवा साईट व्हिजिट करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला विसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, Konkan तील प्रॉपर्टीचे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या Amita Properties यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि तसेच Konkan तील प्रॉपर्टीचे सर्वप्रथम अपडेट घेण्यासाठी आमच्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा. आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन property.